Kalyan Dombivli महानगरपालिकेने पंधरा ऑगस्ट रोजी kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रात चिकन मटन विक्रीस बंदी घातली आहे. या निर्णयाचा नागरिकांनी, चिकन मटन विक्रेत्यांनी तसेच सर्व राजकीय पक्षांनी विरोध केल्यानंतरही केडीएमसी आयुक्त मात्र या निर्णयावर ठाम आहे. आज आयुक्त अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषद घेत स्वातंत्र्यदिनी चिकन मटन विक्रीवर कत्तलखान्यावर घातलेली बंदी कायम, मात्र नागरिकांच्या खाण्यावर कोणतीही बंदी घातलेली नाही. महापालिकेला अधिनियमानुसार मिळालेल्या अधिकारात एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली घेण्यात आलेल्या निर्णयाची आपण अंमलबजावणी केली. या दिवशी मटन चिकन विक्री करताना आढळल्यास किंवा कत्तलखाना सुरू असल्यास त्यांचा माल परवाना विभागाच्या नियमानुसार जप्त केला जाणार असल्याचे सांगत आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे नमूद केले आहे.
त्यांच्यावर मांस विक्रीवर बंदी बंदी त्या दिवशीकरिता आपण घातली असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त मॅडमच्या माध्यमातून. तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की आपले राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपलं जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत असे प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल. त्या आधारे आपली महानगरपालिकांनी नाईन्टीन एट्टी एटला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिकामार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी म्हणजे असा ऑर्डर्स आपण काढत आलेलो आहोत. सर्वप्रथम एक स्पष्टीकरण हे देऊ इच्छितो की नव्याने kalyan डोंबिवली महानगरपालिकेने असं कुठलाही नव्याने असा काही निर्णय नाही घेतलेला आहे. हे वर्षानुवर्ष निर्णय हे घेण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने एक रुटीनप्रमाणे यावर्षी पण हे निर्णय काढण्यात आला.
Bureau report, Janshakti, Kalyan.